नमस्कार, मी स्नेहल बनकर. मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
सर, एक प्रश्न होता की जसा येरवडा भाग जो आहे तो याच्यामध्ये गोरगरीब नागरिक जास्त आहे आणि समस्या खूप जास्त आहे. तर या समस्येसाठी आता जुनेदभाई शेख आहे, त्यांचे सहकर्मी रफिकभाई शेख आहे, मोहसिनभाई आहेत, तर यांच्याकडे आता हे चेहरे झालेले आहेत समाजसेवक म्हणून आणि यांच्याकडे लोक धावून येतात, समस्या वगैरे घेऊन येतात. तर ती समस्या ते आपल्याकडे घेऊन आले तर आपल्याकडून एक नागरिकांना या ईद मिलन प्रोग्राम आणि बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्ताने आपण काय आश्वासन देऊ इच्छिता?
खरं तर आता आपण जुनेद असेल किंवा रफिक असेल किंवा मोहसिन असेल, ही जी चेहरा तुम्ही म्हणता समाजाचा आहे, निश्चितपणे ते तुम्ही एकदम बरोबर बोलता. कारण ही लोक जेव्हा आमच्याकडे समस्या घेऊन येतात, ज्या राजकीय क्षेत्रामधनं सोडवायच्या त्या राजकीय क्षेत्रामधनं आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करतो. येरवडा तुम्ही जे म्हणता ना गोरगरिबांचा वस्ती आहे, मी उलट म्हणतो येरवडा माणुसकीची वस्ती आहे. त्याच्यामध्ये समाज, जात, धर्म काही नाही आहे. मी लहानाचा मोठा येरवड्यामध्ये, म्हणजे तुम्हाला विशेष म्हणून सांगतो, इथं बऱ्याच जणांना माहीत नसेल, माझा जन्म येरवड्यातला आहे. मी गुंजन थिएटरवरती जन्मलेलो आहे आणि इथं मी लहानपणापासून माझी पहिलीपर्यंतचा वर्ग म्हणजे ही नगरवाला ही शाळा आहे, त्या शाळेमध्ये मी होतो आणि इथं बऱ्याच वेळा चित्रक्षेत्राच्या तिथं मी यायचो. तेव्हापासून येरवड्याची माझी नाळ जुळली. माझी जन्मभूमी हे, माझी कर्मभूमी टिंगरेनगर आहे, माझी आमची कुटुंबाचं घर आहे ते धानोरी ह्या मतदारसंघामध्ये राहत असताना निश्चितपणे ही लोक ज्या पद्धतीने पुढे चालल्यात त्याचा एक आदर्श नवीन पिढीला हे लोक घालून देतात, एवढंच मला असं वाटतं. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र जुनेदभाई, मोहसिनभाई आणि रफिकभाई यांनी ईद ए मिलाद आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती एकत्रितपणे या ठिकाणी साजरी करतायत. मनापासून या गोष्टीचा आनंद आहे. आमचा येरवडा परिसर हा मिनी इंडिया म्हणला तर चालेल. इथं सर्व जाती धर्माचे लोक राहतात, गुन्ह्यागोविंदाने राहतात आणि सर्व सण सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन साजरे करतात. आणि यांनी आज जे उदाहरण सगळ्यांसमोर ठेवलेलं आहे ते खरोखर कौतुकास्पद असं आहे. येरवडा परिसरामधला सामाजिक सलोखा वाढवण्याचा हा कार्यक्रम निश्चितपणे काम करेल आणि अशाच प्रकारचा बंधुभाव सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये वाढत राहील याच्याकरता ही तरुण मुलं एकत्र येत आहेत, कार्यक्रम घेत आहेत, त्यांचं मनापासून अभिनंदन.
MIM ने आपला एक उमेदवार दिलेला आहे, तर MIMची उमेदवारीमुळे त्यांचा मतांवर काही फरक पडणार आहे का आणि मुस्लिम समाज MIMच्या सोबत जाणार की कसा, त्या संदर्भात आपली काय?
MIM पक्ष जो आहे हा कुठल्या प्रकारे आपली उमेदवारी जाहीर करतोय, ज्या वेळेस पुण्या शहरामध्ये MIMचा कुठलाही बेस नसताना त्यांचा एक नगरसेवक होता, त्यानेही पण कधी पण MIM हे पक्ष चालवला नाही. आज पुण्या शहरामध्ये MIMचा अध्यक्ष नाही, कुठली बॉडी नाही, कुठली कोर कमिटी नाही, सर्वच्या सर्व बरखास्त असताना यांनी फक्त फक्त एक नावापुरतं MIMचा कॅन्डिडेट दिला की त्याच्या मते त्यांना असं वाटतं की याच्या थ्रू जे आहे MIM जे आहे की काँग्रेसचे मतदान खाणार, पण काँग्रेसचं मतदान जे आहे आता लोकांना कळलंय की काही गोष्टी चुकल्या असतील, काही झाल्या असतील लोकांकडनं, पण मुस्लिम समाज हा प्रत्येक वेळेस हा काँग्रेस पक्षाबरोबर राहिलाय आणि काँग्रेस पक्षालाही मतदान करणार.
सॉरी, आणि सुणके यांच्या उमेदवारीमुळे रवींद्र धंगेकर यांना फरक पडणार आहे का आणि जे बोललं जातं की MIM B team वगैरे, याच्यावर आपलं काय मत?
आणि सुणके हे आता त्यांचे उमेदवार जरी असले तर त्यांनी तीन वेळा, तीन मागच्या 2019च्या आमदारकी वेळेस 3 आमदारकीचे तिकीट दिले होते आणि प्रत्येक उमेदवाराला 6,000चा वर त्यांना टप्पा पार करता आला नाही, ते 6,000च्या वर पण त्यांचा टप्पा पार झाला नाही. तर आता आमच्या हिशोबाने जे आहे आमचं एक कॅल्क्युलेशन की 10,000च्या आतमध्ये MIMचा पक्ष हा गुंडाळला जाईल. काही वेगळ्या लोकांचे डोक्याचे लोक पण असतात, पण काही लोकांच्या डोक्यात आहे की आता आपल्याला देश बदलायचा आहे, देशातली हुकुमशाही सरकार बदलायची आहे, तर आपल्याला जे आहे इंडिया आघाडीला आणायचं.
धन्यवाद सर. आजचा जो कार्यक्रम आहे, मोहसिनभाई शेख आणि त्यांचे मित्रमंडळी यांनी जो कार्यक्रम आज ठेवला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि ईद मिलन प्रोग्राम जो ठेवलेला आहे आणि आपण या कार्यक्रमात वेळात वेळ काढून या ठिकाणी आपली हजेरी लावली आहे, तर आजचा प्रोग्राम बघून आपल्याला काय वाटतं आणि आपण काय सांगू?
असा विविध प्रकारचं म्हणजे दोन गोष्टी एकत्र येणं म्हणजे ईद आणि बाबासाहेब आंबेडकर जयंती हे खरोखर स्तुत्य कार्यक्रम आहे. आणि हा सगळा जो विचार आहे हा आपल्याला घटनेने दिलेला आहे की एक समान एकसारखे राहावं, सगळे संपूर्ण सगळ्या वेगवेगळ्या जाती एकत्र येऊन राहू शकतात या भारतामध्ये. ही सगळी जी पॉवर आहे ही घटनेची आहे. घटनेचे नुकसान कुठल्याही प्रकारे होऊ नये ही अपेक्षा आहे. आपण सगळं हा प्रयत्न करूया की आता जे घटनेचं काही ठराविक कलम काढण्याचा प्रयत्न होतोय किंवा काही त्याच्यामधले डिलीट करण्याचा हे होतोय, तर ते प्रयत्न होता कामा नये. या सगळ्याचं म्हणजे बहुजन समाज पार्टी आणि इतर सुद्धा पक्षांचे मला वाटतं हाच निर्णय असेल की आता जे सत्य सरकार आहे ते जे करतंय त्याला विरोध करणं फार गरजेचं आहे आणि घटना वाचवणं हे फार आपली महत्वाची जबाबदारी आहे सध्याच्या काळात.
सर, आपण काय सांगाल प्रोग्रामबद्दल?
स्तुत्य प्रोग्राम आहे आणि असा प्रोग्राम होणं गरजेचं आहे. मुस्लिम समाज आणि दलित समाजाचं हे ऐक्य आणि हे उत्स्फूर्तपणे संपूर्ण समाजामध्ये हे होत आहे आणि हे फक्त इथंच नाही तर तुम्ही जर बघितलं असेल की बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं देखील असे फ्लेक्स लागले गेले होते आणि त्याच्यामध्ये दलित समाज आणि मुस्लिम समाज जो म्हणजे यांचा एक ऋणानुबंध आहे की जर तुम्ही पूर्वानुपासून जर बघितलं असेल तर दलित समाजाच्या घराशेजारी मुस्लिमांची घरं होती आणि तो एक जिव्हाळा, एक जो भाईचारा होता आणि ते भाईचारा ही जी परिवर्तनाची जी नांदी आहे ही मान्यवर कांशीराम साहेबांनी आणि बहीण कुमारी मायावतीजींच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये ही परिवर्तनाची नांदी सुरू झाली आणि त्याचाच हा परिपाक आहे आणि हा समाज परिवर्तनाचा एक भाग आहे आणि हा स्तुत्य प्रोग्राम आहे आणि अशा प्रोग्रामची ह्या समाजाला गरज आहे, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
नुरानी मस्जिद यंग सर्कल येरवडा या मंडळाच्या वतीनं, या सर्कलच्या वतीनं जो आज या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आणि ईद हा दोन्ही कार्यक्रम एकत्रित करून एक चांगला उपक्रम या येरवडा भागामध्ये यांनी राबवलेला आहे. पहिल्यांदा या मंडळाचं, आमच्या भाई जुनेद भाईचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं, आमच्या सलीम भाईचं, सर्वांचं पहिलं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो, अभिनंदन करतो. महत्त्वाचं म्हणजे हा येरवडा परिसर, हा सगळा परिसर जो आहे हा स्लम परिसर आहे. या येरवड्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुन्ह्यागोविंदाने राहतात. आतापर्यंत येरवड्याचं नाव या संपूर्ण भारतामध्ये एक वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं आणि ह्या येरवड्यामध्ये आपल्याला माहिती आहे की इथं सगळ्या प्रकारचे क्राईम होतात, सगळ्या प्रकारचे गुन्हे आहेत, बऱ्याच गोष्टी इथं घडत असतात. आणि पण आजही येरवड्यामध्ये मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात राहतो, दलित समाज मोठ्या प्रमाणात राहतो, इथं भटका समाज मोठ्या प्रमाणात राहतो. आणि अशा परिस्थितीमध्ये एक मंडळ आहे की नुरानी यंग सर्कल हे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आपल्या ईद बरोबर साजरी करते. म्हणजे इथं खरं बंधुभाव, भाईचारा हा कसा निर्माण करायचा या मंडळाने आम्हाला या ठिकाणी चांगलं स्तुत्य कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे.
बहुत अच्छा कार्यक्रम जुनैद भाई फ्रेंड सर्कल की तरफ से लिया आज इन्होंने। ईद मिलन और आम्बेडकर जयंती का प्रोग्राम है, सिरपुर वाटप वगैरह सब भाई लोगों ने करके बहुत अच्छा प्रोग्राम चल रहा है। बहुत सारे नागरिक ने हिस्सा लिया इसमें, बहुत सारे मेहमान आए इसमें।
आप सोशल वर्क अच्छे से करते हैं, आपका एक एनजीओ भी है, कौन सा?
मेरा APJ Abdul Kalam foundation.
APJ Abdul Kalam Azad के, तो आपको जो ऐसे कार्यक्रम होते हैं येरवडा में, इसके बारे में आपको पब्लिक मैसेज क्या देंगे सोशल में आपकी तरफ?
पब्लिक मैसेज मतलब ये एक लोगों के लिए अच्छा कार्यक्रम जुनैद भाई नूरानी फ्रेंड सर्कल की तरफ से किया, इसके आगे भी कार्यक्रम के लिए उनको शुभेच्छा देता हूँ।
अशोक भाई, आपकी क्या राय है कार्यक्रम के बारे में?
ये ऐसे प्रोग्राम होना चाहिए बार बार. एक्चुअल में प्रोग्राम ही नहीं होता है, तो जिसकी वजह से क्या होता है, यंग लड़के लोग में एक प्रोत्साहन मिलता है कि जिससे हमेशा ये प्रोग्राम होना चाहिए.
आणि शेख यांनी कार्यकर्त्याला प्रोत्साहन दिलं, त्याबद्दल नुरानी यंग सर्कलच्या वतीनं माननीय.
सारे के सारे लोगों को मिलन जुलन बरकरार रहता है जिससे.
वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. पाहत रहा Mi Marathi.